सर्वांना जय भीम. तर हा व्हिडिओ मी माझ्या महाराष्ट्रातील चर्मकार समाज म्हणजे चांभार समाज यांच्यासाठी बनवतोय. त्यांना एक थिंग हे माहीत नाही की बाबासाहेबांनी त्यांना काय दिले. त्यांना मी पहिलं सांगतो, घेतात तो श्वास आणि खातात तो घास फक्त बाबासाहेबांमुळे. चर्मकार समाज असू द्या, मातंग समाज असू द्या, महार असू द्या, वडार असू द्या, कायकडे असू द्या, रामोशी असू द्या, पारधी असू द्या, आदिवासी असू द्या किंवा एस सी एस टी मधल्या सगळ्या जाती असू द्या, ओबीसी पण आल्या त्याच्यामध्ये अनेक साऱ्या. तर हे बाबासाहेबांनी आपल्याला सगळ्यात पहिलं दिलेलं उपकार आहे त्यांचं, जे आपण आज श्वास पण घेतोय आणि बोलतोय सुद्धा लोकांना, हे त्यांची देणे आपल्याला. आता कशी तर काही लोक म्हणतील की अरे यार श्वास तर आपण घेतो, बाबासाहेबांनी कसा काय दिला, आपण खातो, बाबासाहेबांनी कसं काय दिलं. तर तुम्हाला सांगतो, आधीच्या काळामध्ये जे की तुम्ही ज्या धर्माला आज एक पाईक म्हणून बघता किंवा धर्माला तुम्ही म्हणता की त्या धर्मासारखा दुसरा कुठलाच धर्म नाही, बरोबर आहे. त्याच धर्माने तुम्हाला गुलाम केलं होतं, त्याच धर्माने तुम्हाला माणूस म्हणून जगण्याचा सुद्धा अधिकार तुमचा हिसकावून घेतला होता, त्या धर्माने तुम्हाला कपडे घालण्याचा अधिकार हिसकावून घेतला होता, त्या धर्माने तुमच्या बोलण्याचा अधिकार हिसकावून घेतला होता, त्याच धर्माने तुम्हाला माणसात सुद्धा ठेवलं नव्हतं. म्हणजे तुमच्या हातात काळा धागा, पायात काळा धागा, कमरेला काळा धागा, गळ्यात काळा धागा. म्हणजे हे आणि कळलं पाहिजे की एस सी मध्ये येणारे चांभार समाज खालच्या जातीचा, त्याला दलित म्हणलं जातं, त्याला शूद्र म्हणलं जातं आणि तोच समाज आज स्वतःला सवर्ण समजतो आणि त्या समाजाला असं वाटतं की बाबासाहेबांनी आम्हाला काय केलं. म्हणजे विचार करा, ज्या चांभार समाजाला कधी कोणी शिवत नव्हतं, म्हणजे फक्त चांभार समाजातले लोक शिवत असतील किंवा काही काम असेल जसं की चप्पल, बोट, कमरेचा बेल्ट वगैरे, आता ते तसल्या गोष्टी राहिल्या नाही आहेत खरं तर. आता ह्या गोष्टी आधीच्या आहेत, त्याच गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की त्या लोकांना कुठलाही सवर्ण जातीचा माणूस शिवत नव्हता. चांभार समाजाला चांभार समाजाला मंदिरामध्ये येऊ देत नव्हता. बऱ्याच गोष्टी आहेत. चांभार समाज काय, एस सी मधल्या जेवढे पण एस टी मधल्या, ओबीसी मधल्या अनेक जाती सगळ्यांसंग असं होत होतं. पण मी आता सध्या चांभार समाजाबद्दल का बोलतो, कारण की चांभार समाजाचं एक कृत्य असं आहे जे आता बाहेर आले, जे की श्री संत रविदास महाराजांच्या जयंतीला त्यांनी केलं. म्हणजे त्यांनी काय केलं हे बी सांगतो. एक ऑर्केस्ट्रा त्यांनी बोलवला बाबा, म्हणजे गाणं बनण्यासाठी. आता ऑब्व्हियसली प्रत्येकाची आवड असती. संत रविदास महाराजांची जयंती होती, त्यांनी इन्व्हाइट केलं त्या ऑर्केस्ट्रावाल्याला, मग त्यांनी गाणं म्हणलं, व्ही आय पी राहणं, व्ही आय पी मान सन्मान, बाबासाहेबाने दिलं रे बाबासाहेबांनी, असं म्हणायच्या आधीच तिथल्या ज्या चांभार समाजातील आमचे महान लोक आहेत, हा व्हिडिओ कुठला आहे मला माहित नाही, हे लोक कोण आहेत मला माहित नाही, हे ठिकाण कुठलं आहे हे बी मला माहित नाहीये, पण त्या ठिकाणच्या लोकांनी बाबासाहेबाचं जे ऑर्केस्ट्रावाला गाणं म्हणत होता तिथं त्या लोकांनी जाऊन गाणं रोखलं बाबासाहेबाचं.
ही लाजीरवाणी गोष्ट आहे आणि ही आमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे की ज्या बाबासाहेबांनी आज तुम्हाला ताट मानेने जगण्याचा अधिकार दिला, मान सन्मान आणि अधिकार दिले, तुम्ही त्या बाबासाहेबाचं गाणं लावू देत नाही. म्हणजे तुमच्यातला तो नीचपणेचा कळस आहे तो आम्हाला ह्या व्हिडिओमधनं दिसून येतो. आता हा व्हिडिओ कुठला आहे मला माहीत नाही, पण तुम्ही ज्या लोकांनी केलंय तुम्ही नालायक लोक आहेत. तुम्हाला सांगतो, तुम्हाला कोणी शिवत पण नव्हतं, तुमच्या सावलीचा विटाळ होता आणि आज तुम्ही लोक स्वतःला सवर्ण म्हणून तुम्ही आम्हाला सांगताय का की बाबासाहेबांना आम्ही मानत नाही? अरे तुम्ही बाबासाहेबाला तुम्ही नाही, तुमच्या सात पिढ्यांनी मानलं पाहिजे. आणि तुमचे बाबासाहेबांचे तुमच्यावर उपकार केलेत ना, ते तुम्ही मेले तरी कधी फेटणार नाही. आज तुमच्या लोकांना कधी कोणी मंदिरामध्ये येऊ देत नव्हतं, आज बाबासाहेबांमुळे तुम्ही मंदिरात जाताय, तुमच्या घरामध्ये देवी देवदेव उठा म्हणजे सगळं ठेवताय. आज तुम्ही कर्मकांड करताय ते बाबासाहेबांमुळेच करताय. विचार करा, तुम्हाला कपडे घालण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. हे चमार समाजातल्या जे महाराष्ट्रातले लोक आहेत त्यांच्यासाठीच बोलतोय मी. पण मला यूपीचे जे चामार लोक आहेत, चमार लोग यूपी के, भाई मैं आप लोगों का बहुत रिस्पेक्ट करता हूँ, बहुत आप लोगों का है ना बहुत आदर है मेरे लिए. लेकिन ये महाराष्ट्र के जितने भी चमार लोग हैं, यहाँ के चांबार बोलते हैं उनको, चर्मकार बोलते हैं, ये लोग आपके जैसे नहीं है. यानी कि यूपी में कैसा है उनको पता है बाबा साहब कौन है, बाबा साहब की ताकत क्या है. यहाँ के लोगों को नहीं पता है. यहाँ के लोग फुले शाहू अम्बेडकरवादी मूवमेंट में नहीं आते. यहाँ के जो चमार है वो आर एस एस में चले जाते हैं, उनको कुछ लेना देना नहीं मूवमेंट से. उनको ये नहीं पता है कि भाई हमारा बाप असली कौन है, उनको ये नहीं पता. वो तो भाई वो तो अलग ही इंसान को बाप मानने के लिए रेडी है. महाराष्ट्र की कंडीशन ये ही है. मतलब बाबा साहब ने इनको क्या दिया इनको ही नहीं पता है. ये खुद को सवर्ण समझते. या महाराष्ट्रातल्या चामार लोकांना एक सांगाल, तुम्ही सवर्ण नाहीये, तुम्ही शूद्र, दलित, खालच्या जातीचे आणि तुम्ही एस सी कॅटेगरीमध्ये येणारे चांभार लोक आहात. तुम्हाला सुधारण्याची लय गरज आहे. तुम्हाला बाबासाहेबाला मानावंच लागेल, कारण की बाबासाहेबांमुळेच तुम्ही आज जगताय. नाहीतर तुम्हाला कोणी शिवत पण नव्हतं, मंदिरात पण येऊ देत नव्हतं आणि पाणी पण देत नव्हतं. एवढ्याच गोष्टी छोट्या छोट्या सांगतोय. असं सांगायला गेलं तर लई मोठं आपल्याकडे इतिहासाचे पान आहेत, पण ती पानं मला सांगता सांगता लई वेळ होऊन जाईल. तेवढा वेळ काही नाही आपल्याकडं. सोशल मीडिया आहे, सोशल मीडियामध्ये शॉर्टकटमध्ये बोलणं आणि तुम्हाला समजणं हे लय महत्वाचं आहे. मग चांभार समाज असेल, वडार समाज असेल, कैकाडी असेल, रामोशी असेल, मातंग असेल, महार असेल किंवा होलार असेल, लोहार असेल किंवा अजून बरेच नावी असतील, सगळ्या समाजाने गोष्ट लक्षात ठेवा की बाबासाहेबांमुळे आज तुम्ही तुमच्या समाजाची कामं सोडून सुद्धा इतर जागी इतर जागी कामाला जाताय किंवा इतर ठिकाणी जाऊन तुमच्या मुलांना शिकून मोठ्या मोठ्या हुद्द्यावर पाठवू शकताय. हे फक्त बाबासाहेबांमुळे. मग बाबासाहेब नाही तर तुम्हीही नाही. त्याच्यामुळे बाबासाहेबांचा फोटो हा तुमच्या घरामध्ये असणं बंधनकारक आहे, म्हणजे लावलाच पाहिजे, कारण की त्यांच्यामुळे खाताय तुम्ही. आणि व्ही आय पी राहणं, व्ही आय पी खाणं, व्ही आय पी मान सन्मान हे बाबासाहेबांनीच दिले. नाहीतर तुम्हाला कोणी शिवत नव्हतं आणि पुस पुसत पण नव्हतं. आणि ही रिॲलिटी आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या ज्या नालायक लोकांनी ते कृत्य केले त्यांचा मी जाहीर निषेध करतो आणि इथेच थांबतो. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय भीम, जय रविदास.